तर मित्रांनो, नेक्स्ट गाडी तुम्ही बघू शकता, मोस्ट डिमांडेड गाडी आहे आणि ती पण डिझेल मध्ये भेटताय. मित्रांनो, आपल्या समोर अर्टिगा दिसताय. सर, काय सांगाल?
आणि सगळ्यात शॉकिंग प्राइस मध्ये फक्त 2,70,000 मध्ये. ही मर्सिडीज सी क्लास आहे 220. तुम्ही जर VahanTrade करण्यात आहे तर शुअरली ही गाडी फक्त तुम्हाला 3 लाख रुपये.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वाहन दोस्त सोमेश, स्वागत करताय वाहन ट्रेडचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही सिटीमध्ये नुसतं फिरत आहे कार बघायला, पण मित्रांनो, आज मी आलो आहे तुम्हाला तीच कार दाखवायला जी तुम्हाला आवडती कार आहे. तर मित्रांनो, आज मी आलो आहे City Cars, जे लोकेटेड आहे रामवाडीला, अगदी मेट्रो स्टेशनच्या बाजूला. तर मित्रांनो, व्हिडिओला वेळ न घालता आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत जुडल्या सिद्धार्थ sir. Welcome to VahanTrade sir.
Thank you.
तर मित्रांनो, आज सिद्धार्थ सर प्रत्येक गाडीवर आपल्याला छान छान ऑफर्स देणार आहे. तर पहिली गाडी आपल्यासमोर दिसत आहे इको स्पोर्ट्स. सर, काय सांगाल?
ही फोर्ड इको स्पोर्ट्स आहे, टायटेनियम मॉडेल आहे, डिझेल मॅन्युअल मध्ये गाडी भेटणार आहे तुम्हाला. 2014ची गाडी आहे, 69,000 रनिंग झालेलं आहे. नाईसली मेंटेन गाडी आहे. 5.5 आपण प्राइस ऑफर करतो याची. तुम्ही VahanTrade करणार आहे तर आम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारे निगोशिएट करून देऊया.
तर मित्रांनो, नेक्स्ट गाडी आपल्यासमोर तुम्ही बघू शकता, इनोवा दिसताय, वेल मेंटेन गाडी दिसताय आपल्यासमोर. सर, काय सांगाल?
ही टोयोटा इनोवा जी मॉडेल आहे, 2014ची गाडी आहे, डिझेल मॅन्युअलमध्ये, 1,85,000 किलोमीटर झालेलं आहे हिचं. गाडी ही तुम्हाला मिळणार आहे फक्त 7 लाख रुपयामध्ये.
मित्रांनो, एकदम कमी प्राइस मध्ये आपल्यासमोर स्विफ्ट आलेली आहे. सर, काय सांगाल?
ही स्विफ्ट VXI model आहे, 2011ची गाडी आहे, पेट्रोल मॅन्युअल मध्ये. ही गाडी भेटणार आहे फक्त तुम्हाला 3 लाख रुपये. गाडी वेल मेंटेन आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे.
तर मित्रांनो, नेक्स्ट गाडी तुम्ही बघू शकता, मोस्ट डिमांडेड गाडी आहे आणि ती पण डिझेल मध्ये भेटताय. मित्रांनो, आपल्यासमोर अर्टिगा दिसताय. सर, काय सांगाल?
ही मारुती एर्टिगा आहे, ZDI model आहे. गाडी 1,07,000 किलोमीटर चाललेली आहे, डिझेल मॅन्युअल मध्ये. ही गाडी तुम्हाला फक्त भेटणार आहे 6 लाखामध्ये.
मित्रांनो, नेक्स्ट गाडी दिसते आपल्यासमोर फॉक्सवॅगन वेंटो. सर, काय सांगाल?
ही फोक्सवॅगन वेंटो आहे, 2015ची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, सिटी यूज, हायवे यूज साठी सगळ्यात बेस्ट गाडी आहे. पेट्रोल ऑटोमॅटिक मध्ये गाडी भेटणार आहे फक्त तुम्हाला 4 लाखामध्ये.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपल्यासमोर रेड ब्युटी पोलो दिसताय इथे आणि एकदम वेल मेंटेन दिसताय, तुम्ही बघू शकता. सर, काय सांगाल?
ही फोक्सवॅगनची पोलो आहे, हायलाईन मॉडेल, 2012ची गाडी आहे. गाडी एकदम एक्सलंट कंडिशन मध्ये आणि सगळ्यात शॉकिंग प्राइस मध्ये फक्त 2,70,000 मध्ये.
मर्सिडीज लवर तुमच्यासाठी आणले ब्लॅक मर्सिडीज. सर, काय सांगाल?
ही मर्सिडीज सी क्लास आहे 220. ही गाडी तुम्हाला भेटणार आहे फक्त 7 लाख रुपये मध्ये. ही डिझेल ऑटोमॅटिक गाडी आहे. गाडी एकदम नाईसली मेंटेन आहे, फक्त 83,000 किलोमीटर चाललेली आहे आणि ही गाडी माझ्याकडे सगळ्यात शॉकिंग प्राइस मध्ये. तुम्ही जर VahanTrade करण्यात आहे तर शुअरली ही गाडी तुम्हाला खूप चांगल्या रेटमध्ये, बेस्ट प्राइस मध्ये देणार आहे.
मित्रांनो, परत एकदा आपल्या इथे पोलो दिसतंय. सर, काय सांगाल?
ही 2021ची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, पेट्रोल ऑटोमॅटिक मध्ये आणि ही गाडी तुम्हाला भेटणार आहे फक्त 8 लाख मध्ये. गाडीची कंडिशन एकदम चांगली आहे, टायर्स पण एकदम ब्रँड न्यू आहेत. तुम्ही या, गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्या, आपण चांगल्या प्रकारे निगोशिएट करूया.
मित्रांनो, नेक्स्ट गाडी आपण दिसता येईल, खूप लांब गाडी आहे, झेटा गाडी आहे. सर, काय सांगाल?
ही फोक्सवॅगन झेटा हायलाईन मॉडेल आहे, 2015ची गाडी आहे, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये, एकदम जर्मन कार सेगमेंटची सेडान मधली सगळ्यात पॉवरफुल आणि सगळ्यात क्रेझिएस्ट कार आहे. गाडी भेटणार आहे फक्त तुम्हाला 8 लाख मध्ये.
तर मित्रांनो, हा होता सिटी कार्सचा कलेक्शन. जर तुम्हाला कलेक्शन आवडला असेल आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हाईप करा. मी तुमचा वाहन दोस्त सोमेश, DriveTrustTradeeasy.